सगळ्यांचं स्वागत आहे आपलं मथुरा आणि वृंदावनच्या सिरीजमध्ये. तर फ्रेश होऊन मी निघालो कुठं, जिथं श्रीकृष्णांचा जन्म झाला तिथे.
आता मेन मंदिर आहे, इथून एंट्री, इकडे पार्किंग आहे, मेन गेट त्या साईडला आहे, बाहेरून तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, या साईडनं आहे मेन गेट. वरती जो रथ दिसतोय तो मेन गेट आहे. हे मेन मार्केट पाहू शकता, इथं रेस्टॉरंट वगैरे. तिकडे एक मंदिर आहे, तिकडे पण जाणार आहेत आपण. काय माळ वगैरे काय जरी घ्यायचं असेल तर इथं मार्केट आहे मेन. मेन दरवाजा हा आहे. इथून मोबाईल वगैरे काय आतमध्ये घेऊन जाऊ देत नाही, हा एक मेन प्रॉब्लेम आहे. हा मेन दरवाजा आहे. मी काय एक दोन फोटो घ्यायला सांगतोय. हे बघा, हे आहे.
मंदिरामध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, तर तुम्ही इथे ठेवू शकता. जिथं फ्री ऑफ कॉस्ट किंवा 2 रुपये घेतले जातात तिथे तुम्ही ठेवा आणि तुम्ही मध्ये जाऊ शकता. तर मी सुद्धा सामान ठेवलं आणि बाहेर निघालो. मध्ये जायच्या आधी एकदा लस्सीसुद्धा घेतली आणि निघालो लगेच मध्ये जाण्यासाठी. आणि खूप फेमस लस्सी आहे इथे, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा कधी आले तर.
दर्शनही झालेलं आहे आपलं मध्ये, पण एवढी गरमी आहे इथे, तुफान गरमी आहे, बघू शकत नाही, कारण आता पूर्ण दिवसभर फिरायचं आहे तर खूप गरमी आहे पण. आणि कॅबसुद्धा आणली नाही मी, असा प्रॉब्लेम झाला. बघा पाठीमागून हे जे मंदिर आहे याच्यामध्ये श्रीकृष्ण यांचा जन्म झालेला आहे देवाचा. मध्ये खूप काही आहे, तुम्हाला मी ते सुद्धा एक्सप्लेन करणार आहे, मध्ये काय काय आहे काय नाही आहे. आणि नंतर आता कुठे जाणार आहे ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर पूर्ण बघत राहा व्हिडिओ आपला.
जन्मभूमीमध्ये दर्शन झालं आणि त्यानंतर आपण जाणार आहेत आता द्वारकाधीश मंदिराकडे. द्वारकाधीश मंदिर हे जवळपासच आहे. इथून तुम्हाला जे मेन कमानीच्या बाहेर यायला लागणार, तिथून तुम्ही शेअरिंग रिक्षा करू शकता, जे तुम्हाला पर पर्सन 20 रुपीज 20 रुपयांमध्ये डायरेक्ट नेऊन सोडेल द्वारकाधीश मंदिराजवळ. तिथून तुम्हाला 2 किंवा 5 मिनटं चालत तुम्हाला मध्ये जायला लागणार आणि जवळच मंदिर आहे. तर मी सुद्धा निघालो आणि हे बघा, ही जी कमान आहे ही या कमानीतून तुम्हाला मध्ये जायला लागते आणि डायरेक्ट सरळ तुम्ही गेला 5 मिनिटामध्ये मंदिरसुद्धा येऊन जाईल. तर चला आता आपण पण जाऊया.
मी सुद्धा मंदिरामध्ये पोहोचलो आणि बाजूला चप्पल वगैरे तुम्हाला स्टँड आहे तिथे तुम्ही ठेवा. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बघताच मंदिर एकदम असे सुंदर अशी कलाकृती केलेली आहे आणि खूप सारे लोक आलेले तिथं, कारण द्वारकाधीश हे सुद्धा एक मेन मंदिर आहे मथुरामध्ये. तर तुम्ही सुद्धा कधी जरी आले तर नक्की या मंदिरामध्ये जा आणि इथं द्वारकाधीशचं जे आहे टेम्पल याचं दर्शन घ्या. आणि बाजूला जे आहे त्यांचा पाळणा वगैरे पण आहे, त्याचं पण घ्या. पूर्ण सोन्याचा पाळणा आहे आणि आरतीच्या नंतर तो पाळणा जो आहे पूर्ण सुरू करतात आणि लाईट वगैरे एकदम असं भारी म्हणजे केलेलं की सांगू पण शकत नाही. तुम्ही एकदा नक्की या आणि बघा इथे. आणि खूप चांगलं असं मंदिरामध्ये वातावरण पण होतं, एकदम भक्तिमय वातावरण. आणि महाराजसुद्धा इथं सांगत होते या माहितीबद्दल, जो आहे 108 किलोचा पूर्ण त्यांचा चांदीचा पाळणा आहे. तर मी सुद्धा निघालो आता प्रदक्षिणा करण्यासाठी. आणि हे मंदिराचा मागचा एरिया आहे जिथं मूर्ती बसवलेली आहे. तर आपण प्रदक्षिणा करून मी निघालो आता बाहेर मेन गाभाऱ्यामध्ये. मेन गाभाऱ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर खूप साऱ्या अशा पेंटिंग वगैरे बनवलेल्या आहेत, कोणी गिफ्ट दिलेले आहेत, परंतु एकदम भारी असं मंदिर बनवलेलं आहे. आणि ओल्ड मंदिरच आहे, परंतु काही याच्यामध्ये आता चेंजेस वगैरे केलेले आहेत, कारण त्या काळचं म्हणजे प्लास्टर वगैरे काही केलेलं आहे. आता त्या काळामध्ये जे केलेलं काम होतं ते आता जास्त दिवस राहिलं नाही, कारण मी सुद्धा तिथल्या पंडितला विचारलं आहे तर त्यांनी हे सांगितलेलं आहे.
आणि आता थोड्याच वेळामध्ये आरती पण होणार होती, तर मी सुद्धा वरती गेलो जिथं आपण बसून आरतीसुद्धा घेऊया. आणि खूप लोक असे आधीच तिथं बसलेले होते, तुम्ही बघू शकता, जे आरतीसाठी थांबलेले होते. पूर्ण आरती जेव्हा सुरू होते तेव्हा दरवाजे ओपन होतात आणि वरती जे स्ट्रक्चर तुम्ही बघता त्याच्यावरती देवांचे रूपं वगैरे केलेले आहेत, वेगवेगळे रूपं, त्याच्याबद्दल हाताची कलाकृती खूप चांगली केलेली आहे याची, तर ते बघा.
आता जे मंदिर 20 मिनिटामध्ये ओपन होणार आहे, 20 मिनिटामध्ये मंदिर ओपन होणार आहे. आणि खूप गरमी खतरनाक काय चालू बघू शकता. पाऊस सुरू झाला.
आता थोड्याच वेळामध्ये दरवाजे सुद्धा ओपन होणार आहेत.
आता आपण जाणार आहेत विश्राम घाटला. मी दर्शन वगैरे घेतलं आणि हे व्हिडिओसुद्धा घेतला आणि लगेच निघणार आहेत आता आपण विश्राम घाटला, जिथे सायंकाळी आरती होते घाटावरती नदीची. तर ते बघण्यासाठी खूप टाईम होता, कारण संध्याकाळी आरती होती तिथे. तर पाऊससुद्धा येत होता, मी सुद्धा निघालो आणि थोडं कमी झाला, त्याच्यानंतर पुन्हा मी निघालो, कारण आधी खूप जोरात पाऊस चालू होता. तर समोरूनच तुम्हाला एक द्वारकाधीश मंदिरापासून 10 मिनिटामध्येच तुम्ही पोहोचून जाता, एवढ्या जवळ हा घाट आहे. तर घाटाचा असा काही नजारा आहे आणि नदीला पाणीसुद्धा खूप आलेलं तिथे. आणि मी सुद्धा गेलो एकदम पाण्याजवळ, तर तेव्हा बघा काय झालेलं आहे इथं.
वो देखो सांप है, सांप है, सांप। आराम से आराम से, सांप है, सांप है, सांप है आगे. ये इधर ये. ओ बाबा, साइड में हटो थोड़ा, सांप है, सांप है, सांप है, उनको भी बताओ. सांप है, सांप. सांप आला इथे बघा.
आणि आता थोड्याच वेळामध्ये जे आरतीला सुद्धा सुरुवात होणार होती, त्याच्या बोलवायचा जो पूर्ण गजराची सुरुवात पण झालेली होती, जे घंटी वाजवून सगळ्यांना बोलवतात. आणि असा काय व्ह्यू होता रात्रीचा. इथं पण खूप लोक आलेले. आता बघा सुरुवात झालेली आहे, जी सगळ्यांना आवाहन करतात की म्हणजे आता आरती होणार आहे म्हणून. आता जे आहे आरतीची सुरुवात होणारच आहे काही सेकंदामध्ये. आणि खूप लोक आलेले, उभं राहायला पण लोकांना जागा नव्हती. आणि ही जी बोट आहे याच्यावरती पण लोक उभे राहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता आता. आणि झालेली आहे सुरुवात लगेच.
आरती झाल्यानंतर मी निघालो रूमकडे. जी रूम आपण केली आहे जन्मभूमीच्या जवळच केलेली आहे. तर बाहेर आलो आणि रिक्षा घेतला. पर पर्सन 20 रुपीज तुम्हाला परत सोडून रूमजवळ सोडलं आणि रूमसुद्धा आपली जवळच होती, त्याच्यामुळं काय तेवढे काय चार्जेस वगैरे लागत नाहीत ॲटोचे.
ये मथुरा का फेमस है क्या? ये कुल्हड़ वन टाइम यूज करते हो क्या पूरा?
हाँ,
एक बार यूज हो गया फेंक दिया. सही है. इसमें चाय भी देते हैं ना लोग?
चाय भी देते हैं इसमें, लस्सी भी देते हैं
हमारे इधर तो अभी अभी फेमस हुआ है ये कुल्हड़ में चाय पीना.
और यहाँ दावतों में भी चलता है ये.
यहाँ की लस्सी बड़ी अच्छी है, मैं दिन में 2-3 बार ट्राई किया हूँ. चला आता व्हिडिओ मी इथंच बंद करतोय आणि पाऊस सुद्धा येतोय. बस आता खूप टाइम झाला. व्हिडिओ कसा आवडला की नाही तुम्हाला नक्की मला सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Video बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे.